तर आता आलेलो आहे आम्ही Banjara विरासतमध्ये. तर Banjara विरासतमध्ये एंट्री आहे ना सध्याला नाही आहे, जमलं तर आहे ना उद्या असणार आहे. आणि आणि ती एंट्री पण आहे ना फुकट आहे का पैसे नाही ते तुम्हाला नंतर दाखवू, कारण की मला आहे ना प्रॉपर आहे ना भेटलेलं नाही आहे इन्फॉर्मेशन. हे म्हणताय की फुकट पण जाऊ देत आहे आणि किंवा पैसे पण घेत आहे. ये आपण बापू सद्गुरू सेवा भाया, हे आपण नंगारा भवन. आणि आता आपण याडीने रामनवमीत आलेलो आहे आम्ही Pohragad ला. तर इथे आहे ना गीतांमध्ये ना आमचा इतिहास लपलेला आहे, तर ते उजेडात आणायचा प्रयत्न करतात. आम्ही आहेत आता Banjara विरासतच्या एक्झॅक्ट समोर. मधात एंट्री नाही आहे.
भीमा नायक करा चाले बाई जमा पमाणी.
तर काही थोडीफार माहिती घ्यायसाठी ना आम्ही नगारा भवन पशी आलो होतो. रात्रीचे वाजत आहे, रात्रीचे वाजत आहे नऊ ते दहा काय.
काही पद्धती तिकीट ले.
हा तर मग ते विषय असा आहे की रे आता आहे ना आम्ही ना बघायला आलतो की आता मॉर्निंगला यायचंच आहे आम्हाला, आता बाहेर निघायचंच आहे. तर आता आम्ही इथं आलो होते, तर तिकीट किती आहे माहिती आहे का तुम्हाला मधात नंगारा भवन बघायला? तिकीट आहे पाचशे रुपये. पाचशे रुपये. हा ना, पाचशे रुपये म्हणले ना तर आमच्या Banjara समाजामध्ये आहे ना दहा रुपये कुठं खर्च करायचे असेल तर आहे ना मागं मुग मागं पुढं बघतात. तर हे डायरेक्ट पाचशे रुपये गाईज. मी तर जाऊ शकत नाही कारण की मी दहा रुपये मागं पुढं बघतो खर्च करण्यासाठी. ओके, तर बघा आता तुमचं काय, तुमच्याकडे पैसे असतील तर जा मधात. Jaisevalal, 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 जय सेवालाल. सेवाभायाचे दर्शन केलं आपण आता. रामनवमी, रामनवमी आणि सेवालाल महाराज यांच्या गडावर काय कन्सल्ट आहे,
जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय.
दर्शन झालेलं आहे. फेट्या कासरीमधून आहे ना असं पेराव घालून प्रत्येक जिल्हा, तालुका, तांडा, गडमधून आमची Banjara फॅमिली येते. कशाला येते? आमचे सेवा भाया, आई भायाच्या दर्शनासाठी. आणि असंच येत जा आपल्या समाजामध्ये ना तुमच्यासारखे.
आणि हे कळणार कुठं कोण आहे?
हे याडी कुठली आहे पण?
कुठं ते बुवा ते हा?
याडी कुठली आहे पण? ही याडी कुठली आहे?
याडीला विचार, याडी
का माहित नाही ते बुवाला, ते पोराला विचार,
ही याडी जालन्याची आहे का माजलगावची आहे?
ते पोराला विचार कोणाचा पोरगा हा, कोणाच पोरगा?
थांब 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 थांब, आता पोराला विचार, थांब थांब थांब.
हा तुझी आई आहे खरंच आहे?
ते माझी आई.
अरे बाप रे बाप, गाईज मजाक करत नाही तुम्हाला. सहज मला ना आई दिसली अशी फेट्या कातळीमध्ये, तर मी सहज आणि मोबाईल शूट, हा मोबाईल घेऊन कोण थांबलेला आहे माहितीये का? हा हा मोबाईल शूट करतोय माझा मोबाईल घेऊन, आणि त्यांची आई निघते. खूप प्राऊड फील होता आम्हाला. Jaisevalal. कत वाजतार थाळी रे नंगारा कत. जय सेवालाल, Jaisevalal. <laughs> घणो बढिया वाटत गाईज मला म्हणा. हमार मोबाईल एम तनी स्टोरेज भरा गो माझा चाडेस
फोटो काय
काय बात काय हा, भेट गो. देखा अब अपना भाई ज्यूस परावत मन. हा देख <laughs> लाईन बघा कुठपर्यंत लागलेली. इथं सकाळची लाईन आहे. अजून अं, खूप आपले प्रत्येक जिल्हा तालुका तांडा गडवून आपले ना Banjara बांधव ना येणार आहेत.
ठीकठाक घडलं महाराज.
Jaisevalal, Jaisevalal.
Jaisevalal. सौ रुपया कोण सेवालाल तू
जय सेवालाल, जय Jaisevalal, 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 जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवा Jaisevalal, जय सेवालाल, जय सेवालाल.
सुटका करून घ्यायची असेल तर आपल्या नावाप्रमाणे राशीच्या खड्याची अंगठी अवश्य वापरा.
हे ऐक,
जसे की मेष व वृश्चिक राशीकरता केशरी व लाल खडा, वृषभ व तूळ राशीकरता शुभ्र पांढरा खडा, मिथुन व कन्या राशीकरता हिरवा खडा, कर्क राशीकरता मोती खडा, सिंह राशीकरता लाल व गुलाबी खडा, धनु व मीन राशीकरता पिवळा खडा, कुंभ व मकर राशीकरता नीलम खडा. ज्यांना राशीचे काही
जर असं काय असलं असतं खरंच, मग दहाचे दहा बोट आहेत ना, मी असे ना खड्यानच भरले असते असे वेगळे वेगळे राशीनं. अरे काय हे अशी कलंकी रे, काय नसतं असं हे. काय भाई काय वाटत तार तो मजा. हा, हा. देख देख दात काढतो देख तू पुरे को. थोडे
नगारा भाऊ
तर आपणे बाहेर गडे जारी आई बाहेर आहे. जाओ जाओ. पोहरादेवीनं हाऊस नाही.
Parbhani साईडचे परळी वैजनाथचे आपले भाऊ Banjara फॅमिली आलेले Jaisevalal Pohragad ला. तर आता सहज मी इकडे दर्शनाला आलो होतो बाबन लाल महाराजांच्या मंदिरावर, तर इथं मला भेटले Jaisevalal. चांगलं वाटतं असं जेव्हा आपली Banjara फॅमिली आपल्याला भेटती, दोन शब्द बोलतात. पण काही कारणानं मी इथून निघणार होतो तिकडे सर, पण यो भाऊ म्हणला अरे बस ना भाऊ, दोन शब्द बोल ना. आपल्या मराठी भाषेत मी ब्लॉग बनवतोय ना, त्याच्यामुळे मराठी बोलावं लागते, कारण की दुसऱ्या समाजाला पण कळायला पाहिजे. मारो गोरू रो बाणो रे सेती बुजुणो रे, मारो गोरू रो बाणो रे सेती बुजुणो रे, मारो तांडो मारो राज, मारो तांडो मारो राज रिय के गो लाल सेवा.
माई जायचं नाही हमें नंगारा भवन बांधता आणि समाजाला लुटता का? पाचशे पाचशे रुपये का झाडावर लागायलेत का? आमच्या सेवालाल महाराजाच्या मंदिरावर आम्ही पैसे देऊन जाणार नाही, कारण कारण आम्ही Banjara आहे, Banjara. वो जनाच के देते तमेन मंदिर बांधाचा तम पाचशे रुपया तिकीट काढून जाओ. तमेन आपले Banjara कल्चर आहे घणो काही इतिहास मालूम हे माहिती. आणि जर केते जर हमें राजी रहते तो हम होते होते हाव के देते नहीं रुपया. आणि आता हम तनी दशक दंगा काही किदे सौ रुपया तिकीट करना के अंगाडी का कोणी केला गे तम बरोबर वो लाल पिसा दे जाओ आणि जरकन पिसा छेनी वो चले जाओ चालो ऑटो मग दारू.
अरे बघ ना किती हुशार आहेत. आपल्याला ना आपल्याला ना मदत आणले, पण तिकडे मधातला मदत नाही चालू असणार.
हो ना, हो ना, मधात नाही जाऊ देणार ते.
हा
तो घरे. हो.
तर गाईज यांचं म्हणणं असं आहे की यां- यांना पैसे नाही द्यायचे तर डायरेक्टच जायचंय.
कसे सरकार एम डगर
हा याडी बरोबर पिसा देन आणि माय जाणू चुकीर
पिसा देतानी भाई बापूर दर्शन भगवान देखे रच. हा, कतरीक संख्या जात पब्लिक होता देवळे.
सेवालाल महाराज रे आता आपण दान करायचं पण हे असं मागणं ना चुकीर वाट चुकीर वाट बीच आहे यार भाऊ.
तिकीट न मागणं काय
हा कमी काय वाटत
करू का संजय भाऊ फोन?
काय गो काय गो काय गो पिसा ले रे करून जायचं काय
मांगन माई छोडो तर तम बापून देखे कमाय कमायला का उठे तो काय तम.
पिसा ले ना चावच काय बरोबर खरवात
हा हा काय करेल पिसा का ले रो आवडा देश ते लाख लाख रुपया खर्च करला पेटी नाही घालाल तर पिसा.
पेटी लाव पेटी, पेटीम घाल दाचा सौ रुपया देवेर पेटी मा.
कोणी फरक येणं तर चुकीर वाच बाहेर जागे पण पिसा न मागणं
आता आहे जे जागे पिसाने मागणू, पेटी घाल तर पेटीम घाल दाचा.
न मागणं बाहेर. हा ढकलो मत चालो. चलो. आमचा समाज असा आहे की दोनशे रुपये रोजाना आहे ना कामाला जातो. Jaisevalal Jaisevalal.
ब्लॉक भाई, ब्लॉक.
हा हा तर विषय असा आहे की ना सद्गुरू सेवालाल महाराजच्या इथे ना बिना पैशाचे ना आम्हाला एंट्री व्हायला पाहिजे, नाही तर मग आम्ही पैसे देऊन मदत नाही जाणार. हा मागे इव्हेंट इव्हेंट पण इथं प्रोग्राम ठेवला होता. हा ते प्रोग्राम ठेवला होता, मोदी येणार होता नंगाराचे ओपनिंग करायसाठी, पण तो आहे ना पूर्ण लॉक करून कोणाला जाऊ दिलं नाही. तर मग जाऊ द्या, आमचं त्या टायमाला आहे ना प्रत्येक जिल्हा तालुका तांडा गडातून आहे ना आमचा Banjara समाज आला, पण आम्हाला जाऊ दिलं नाही. आणि आज रामनवमी आहे, रामनवमी उद्या आहे, तर आज आहे ना आमचा समाज आहे ना जातोय मदत. तर ते कसं विषय माहिती आहे का, आमचा समाज खूप गरीब आहे, पैशानं खूप पाठीमाग आहे. तर आमच्या समाजात जर पैसे असले असते ना तर मागं पुढं बघितलं नसतं. आमचा समाज आहे ना दोनशे रुपये रोजानं जाते, आणि याच्यात पैसे देऊन जाणं म्हणजे चुकीची गोष्ट आहे. आणि त्या त्या प्रोग्राममध्ये ना असं सांगितलं नाही की तुमच्यासाठी नगारा भवन बांधतोय तर तुम्ही आहे ना शंभर रुपये द्या, पाचशे रुपये द्या, तेव्हा तुमची एंट्री होईल, असं सांगितलं नाही. आणि डायरेक्टली आता आहे ना पाचशे रुपये मागताय, ही चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. ओके, तर मी तर जाणार नाही बघा, मी बिना पैसेच जाईल, म्हणजे मी एकटा नाही तर सर्वांना, जेव्हा सर्वांना जाऊ देतील त्या दिवशी मी जाईल, असं नाही जाणार.
भाऊ.
Jaisevalal Banjara फॅमिली. हा तो नाईट अँड मार्चाने नींद कोणी वीकेंड आणि मग थोडासा सुतो ते आता. हा तो अब आता सांजेर वेळ आमचं नाही आपण इव्हेंटचा Banjara रील स्टार वगैरे इन्फ्लुएन्सर ज्याचा सोशल मीडिया माध्यमाती जे काही कल्चर आपण ऑनेस्ट करायचा तो आपण आता इव्हेंट रेकॉर्ड मेलेचा. Jaisevalal.
मारो रुडी मारो रुडी मारो बाई सेवालालेने हक मारो.
इकडचे मंडळी.
मारो भाई एकच नंबर आहे का? सेवालाल महाराजांसारखा आहे का कुणी? मारो भाई एकच नंबर, सेवालाल एकच नंबर, मारो भाई.
अब शिवताईरोचं आणि भाषण चालू होतं. यात प्रोग्रामचं नाही अटेंड करली त्याचा. अब थोड्या वेळाचे आम निकळे, अब अब निकळे थोडा ऑर्डर बी कामचं मारला.
मोजका लोकच करणं काही नियम आपण जे समाजसेवा कर सकता.
ओके, हा हे आपण रोशन भाई बहुत दाडेर बादे बोळोजा आपण औरंगाबाद संभाजीनगर एमराचा.
હવે તમ જે કરે તો સુद्धा समाजसेवा છે सनी. अरे कोई डांस कर रहे तम जल्लोष जर किजे भेते तो खूप येतो तम किजे तो समाजसेवा छ.
अँड एवढी चालू जिंदूरो एक्स वाय झेड.
फक्त पिसा लगाडणू ही समाजसेवा छ काही जे खन जे छ ऊ देणू पेरो आते विचार पेणो ही सुद्धा समाजसेवा छ.
हा समाजसेवाच काय. येस
घणो मोटो रिव्हॉल्युशन छ.
नाही येस.
जनजागृती मेळावा म्हणजे जे Banjara समाजात आपण लोक म्हणून जागृत करेल समाजाप्रती.
हम कोई साथ दिले कोणी आणि साथ न दिले कारण की तेलंगणामध्ये गोरमाटीचं वर एस टी आरक्षणात भोगले, कर्नाटकामध्ये Gormati एस टी आरक्षण लेरेचा, पण महाराष्ट्र Gormati व्हीजेएनटी आरक्षण लेरेचा आणि व्हीजेएनटी आरक्षण मिळेल बाद भी कधीतरी भामटा राजपूतेर अतिक्रमण हेर बाद तमार हमार Gormati अस्तित्व आरक्षण मारो अस्तित्व कधीतरी खत्म होतो बताओ. और सारू आरक्षण लढाई Banjara ब्रिगेड माध्यम महाराष्ट्रात कोणी तो महाराष्ट्र प्रत्येक जिल्हा तालुका रे काना कोपरा में लढाई लढाई सारू पूर्ण हमारी टीम ताकतेची उतरेवाज विनंती कमी नातीच की जना हम तुम्ही हात दिया जना तमार बाल बच्चा सारू तुम्हारा आवाज पीढ़ी सारू आरक्षण लढाई में तुम भी हमें साथ दिवा की अपेक्षा तुम्हारे को करो.
बोल सेवालाल महाराज की जय हो.
ए चाल बेटा, बेटा चाल. पप्पू भाई फोटो रे भाई. ए पप्पू पोलीस सोगले दुर्गा सेवालाल सोगले ती तार सपोर्ट हमार.
चल काढ रे भाई फोटो.
अरे दोस्त थांब ना.
वर देखो नी.
Jaisevalal. तर गाईज आता वेळ आलेली आहे घरी जायची. आता मी ऑन the way होणार आहे पुण्याला. तर इथं रामनवमीला बकरे कापतात, त्याचं कारण तर मला आतापर्यंत माहीत नाही झालेलं आहे, कोणी सांगितलं नाही. आपले सद्गुरू सेवालाल महाराज म्हणतात, जे गरिबेना दांडन खाय वर सात पिढी नरकेम जाय. याचा अर्थ असा आहे, जो गरीब असेल आणि त्याचं जिथे पण हक्क असेल तिथे त्याला कोणी दांडत म्हणजे त्याला आहे ना पैसे मागत असेल तर त्याची सात पिढी नरकात जाईल. याचा अर्थ असाच आहे की इथं पैसे मागताय, नगारा भवनमध्ये जाण्यासाठी पैसे मागताय. आधी मॉर्निंगला पाचशे रुपये मागत होते, तर काही एक दोन घंट्यानंतर ना शंभर रुपये मागत होते. याचं कारण असं जे थोडं आहे ना आम्ही आहे ना तिथं दंगा बिंगा थोडा केला, आरडाओरडा केला, तर डायरेक्ट चारशे रुपये कमी केले. तर समजा थोडं याच्या पाठीमाग कसा विषय आहे. आत्तापर्यंत आमचा Banjara समाज एकजूट नाही झालेला, तर हा Banjara विरासतमध्ये ना आमचा Banjara समाजाचा इतिहास लिहिलेला गेलेला आहे असं म्हणताय. तर Banjara समाज एकजूट नाही तर कसं काय खरा इतिहास लिहिला जाईल, हा मला म्हणायचं आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. हां, माझं काय चुकत असेल तर ते सुधारायसाठी आहे ना मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की भाऊ तुझा हात चुकतोय, तू याला नीट कर. ओके. आणि जर माझं ते चुकत नसेल आणि तुम्ही म्हणत असाल तर त्याच्यावर उत्तर देणारा हा Pappurathod आहे. तर तुमचं असंच प्रेम राहू द्या, असंच मी ब्लॉग बनवत राहील अदर अदर कंटेंटवर, अदर समाजावर पण, आपल्या पण समाजावर. तुम्ही फक्त असंच आपल्यावर प्रेम राहू द्या. इंग्लिशमध्ये बोलणार आहे. Keep loving, keep supporting, many more to come. Banjarafamily. Jaisevalal. हे सूर्या, Jaisevalal.